ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुसरा हप्ता मिळत नाही तोपर्यंत ऊस तोडी घेऊ नका, बांधावर बसून शेतकऱ्यांनी आंदोलनात भाग घ्यावा, धनाजी चुडमुंगे. गतवर्षात साखर कारखान्यांना साखर आणि उपपदार्थ विकून मोठा नफा झालेला आहे. त्या नफ्यातील वाटा शेतकऱ्यांना त्यांनी स्वतःहून द्यायला पाहिजे होता, पण एफ आर पीच्या वर द्यायची त्यांची भावना नाही आणि एफ आर पीमध्ये ऊस शेती परवडत नाही ही वस्तुस्थिती आहे. कारखान्यांना झालेल्या नफ्यातील वाटा म्हणून शेतकऱ्यांना दुसरा हप्ता दिल्याशिवाय ऊस तोडी घेऊ नका, असं आवाहन काल रात्री उदगाव येथे झालेल्या जागर बैठकीत धनाजी चुडमुंगे यांनी केलं आहे.
ऊसाच्या दुसऱ्या हप्त्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांना जागं करण्याच्या उद्देशाने आंदोलन अंकुश संघटनेनं ऊसपट्ट्यातील प्रमुख गावात जागर बैठकांचा धडाका लावला आहे. त्या संदर्भात उदगावच्या महादेवी मंदिरात जागर बैठक पार पडली. त्या बैठकीत बोलताना चुडमुंगे यांनी कारखानदारांचे शेतकऱ्यांना लुटण्याचं धोरण ठरलेलं आहे. आता शेतकऱ्यांना ठरवावं लागेल की आपली लूट त्यांना करून द्यायची की आपल्या हक्काचे पैसे आंदोलन करून पदरात पाडून घ्यायचे. आता रस्त्यावर उतरून आंदोलन करून कारखानदारांना नमवणं इतकं सोपं राहिलेलं नाही, कारण त्यांना शेतकऱ्यांनीच आमदार करून त्यांच्या मागे ताकद दिली आहे. त्यात सरकार आणि इथलं पोलीस प्रशासन त्यांना साथ देत असतं. त्याच्या बळावर ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतात आणि शेतकऱ्यांचा ऊस बंदोबस्तात कवडीमोल दराने घेऊन जातात. यावर उपाय एकच आहे, तो म्हणजे पैसे दिल्याशिवाय कारखान्यांना ऊसच देणार नाही अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. आणि तुम्ही बांधावर बसून आंदोलन केल्यास कारखाने गुडघ्यावर यायला वेळ लागणार नाही, असंही त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना सांगून यावर्षी आमच्या या बांधावरच्या लढ्याला साथ देण्याची साद घातली. एकीकडे कारखाने एफ आर पीच्या वर दर द्यायला तयार नाहीत, तर दुसरीकडे सरासरी रिकव्हरी कमी करून आणि तोडणी वाहतुकीचा खर्च वाढवून एफ आर पी नियंत्रण करण्याचे षडयंत्र कारखान्यांनी रचलं आहे. त्याचे उदाहरण म्हणून आपल्या भागातील गुरुदत्त कारखान्याची काही वर्षापूर्वी तेरा पन्नासच्या पुढे रिकव्हरी होती, आता ती बारा चाळीसपर्यंत खाली आली, तर तोडणी वाहतूक भागातील इतर कारखान्यांपेक्षा शंभर रुपये जास्त आहे. शेतकऱ्यांनी कारखान्यांचा हा डाव ओळखावा आणि एफ आर पीच्या वर ऊसाचा दर मिळण्यासाठी आंदोलनास तयार व्हावं, असं आवाहन शेवटी धनाजी चुडमुंगे यांनी केलं. यावेळी स्वागत संभाजी शिंदे यांनी केलं, तर दीपक पाटील, राकेश जगदाळे यांनी आंदोलन करण्यामागची भूमिका स्पष्ट केली. शेवटी आभार कुंभोजकर सर यांनी मानलं. यावेळी हनुमान पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन राजू चौगले, खायक नदाफ, शीतल जाधव, बिरू पुजारी, सिकंदर सनदी, भगवान घाटगे, बाळगुंड पाटील, संजय मगदुम, माने सरकार, प्रकाश पुजारी, पोपट संकपाळ, बंटी माळी, भारत ढाले व शेतकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.